आता कुठपर्यंत आपण चालतो पर्यंत जाऊ. आता ती येवो तोपर्यंत येऊ. बघा, आम्ही चाललो आता कंटाळून. काकाची वाट पाहू पाहू आ सोहमच्या होणार आहे. आणि सोहमनं घेतलाय खोपा. दाखव तुझा खोपा. छान. उल्हास देऊ नको, मस्त खेळ त्याच्यात. आता किती वेळ लागते की आपल्याला चला चलत जायला? बघ, तूरच्या शेंगाची झाडं. ॲटो आहे ते ॲटो. <laughs> आपण दोघं दिसायलो एवढ्या रोडनं, हो ना? शांत. इकडे ॲटो जास्त लागत नाहीत रे. माहीत नाही अजून कुठपर्यंत चालायचं आहे आमच्या मायलेकरायला. चलायलो आम्ही. चलो, किती वेळ लागते की. बघा, कोणीच नाही, आम्ही दोघं मायलेकरच आहोत. देखो देखो, दोनों जा रे. आम्ही चाललो नांदगावला. आम्हाला व्हायला त्रास आता चलायत चलत दम यायला होणार रे. पाणी पण नाही आपल्यासोबत. शेतात अडकून टाकलं आपल्याला येणं. बघ ते खोपे तू घेतला तसा तिथं झाडाला. बोर होय ते, बोर का बाबळ होय की काय होय की मला नाही माहीत. चला. कसलं सामसूम आहे बापरे. भयंकर रोड दिसायला भीती वाटायली. चललो आम्ही दोघं. जवळ आहे जवळ आहे म्हणले, बरंच लांब नाही लागायला हो ना रे. माहीत नाही काय करायला शेतात ती माणूस बुजगावनं वेरी ती. असं वाटायला ती माणूसच उभं राहायला वाटायला वाटायला ना. वाटेल का तुला ते पोरगं हे म्हणून उभं? पण ते काय बी नाही बरं. उभं करून ठेवलं. काटकाला पॅन्ट घातला, <laughs> शर्ट घातलं आणि ठेवलं वाणेरे येऊ नये म्हणून. त्याला बुजगावनं म्हणतात. बघ, अजून इथेही खोपी दिसायली दिसायली किती. त्या चिमण्या आहे तिथं राहू राहू मस्त. येताना आपण ॲटो नाही होता. गाडी गेली बा ते तर. आम्हाला लिफ्ट तरी द्या हो दादा. <laughs> देईल का कोणी लिफ्ट?